नवी मुंबई. नवी मुंबईतील प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर. एएनसी. नवी मुंबईकर असलेले प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री हा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. अच्युत पालव यांनी कला क्षेत्रात विशेषतः सुलेखनामध्ये देशासह विदेशातही उल्लेखनीय कार्य केलं आहे. सुलेखनाच्या माध्यमातून आपली देवनागरी लिपी विदेशात पोहोचवत आपल्या भाषेची गोडी परदेशी नागरिकांमध्ये निर्माण व्हावी, तसेच या माध्यमातून काही देवाणघेवाण व्हावी यासाठी अच्युत पालव यांचे मोठे योगदान आहे. कला आणि सुलेखन क्षेत्रातील योगदानाची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला असून याचा आनंद असल्याची प्रतिक्रिया सुलेखनकार अच्युत पालव यांनी व्यक्त केले आहे.
वेळोवेळ्या फांद्या निघतात तसं त्या झालेलं होतं. म्हणजे अगदी सुरुवातीला फळ्यावर लिहिणं होतं, मग बॅनरवर आलं, मग बोर्डवर आलं, मग फलकलेखन परत झालं, मग जे जेमध्ये गेलो, मग तिथे आर के जोशींचं एक छान लेक्चर बघायला मिळालं. ते बघून मला असं वाटलं की आपल्या आयुष्यात खूप छान काही गोष्टी करता येतील. आणि आज हे सगळं करता करता जगभर कुठेतरी हे पसरवलेलं आहे. देवनागरी केवळ देशात न ठेवता अमेरिकेत म्हणा, रशियात म्हणा, जर्मनीत म्हणा, तिथल्या लोकांना आपल्या भाषेची गोडी वाटावी, त्यातून त्यांनी शिकावं, त्यातून काही देवाणघेवाण करता आली तर हे बघावं. आणि हे जेव्हा काल सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे आपल्या भारत सरकारने हे जेव्हा घोषित केलं तेव्हा खूप आनंदाचा क्षण वाटला. केवळ मीच नाही तर माझ्या असंख्य विद्यार्थ्यांना मला असं वाटलं की येस, आपण जे शिकतो ती एक छान कला आहे, केवळ हस्ताक्षर असं नाही आहे. तर मला असं वाटतं की खूप मजा आली, खूप छान वाटतंय मला आणि I am happy for that.
एवढा मोठ्या प्रवासाकडे कशा प्रकारे बघता? कोणाला याचं श्रेय देता, काय सांगाल?
काय की श्रेय सगळ्या म्हणजे आता कसं की ज्या शाळेने मला शिकवलं त्या शाळेतले नाबर सर, रकरू जोशी सर किंवा ज्या मित्रांनी मला साथ दिली. मी मी लालबागला राहायचो. लालबागला राहत असताना बऱ्याच लालबागच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. माझा विषय वेगळा होता पण त्याला कन्सिडर केलं. आई वडिलांना काही समजत नव्हतं पण त्यांनी विश्वास ठेवला. लग्न झाल्यानंतर बायकोने ते मी केलेल्या सगळ्या कामाचं डॉक्युमेंटेशन केलं. त्यामुळे ही सगळी माणसं आणि सगळे लाखो विद्यार्थी आहेत असे जगभर की जिथे जिथे अच्युत पालव गेला तिथे तिथे खूप लोक निर्माण केली, सुलेखन शिकवले. मग म्हणजे मधल्या काळात मी काश्मीर टू कन्याकुमारी असं एक टूर केला. त्या टूरमध्ये सगळ्या लोकांना कॅलिग्राफी, भारतीय कॅलिग्राफीविषयी काय आहे किंवा देवनागरी नाही तर सगळ्या भाषांविषयी सांगितलं. त्यामुळे काय झालं की हे सगळी माणसं आज एक आनंदाचा भाग आहे असं मला वाटतं आणि ही सगळी यांच्यामुळे हे सगळं घडलं असं वाटतं.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.